बीड जिल्ह्यात गौरी गणपतीचा उत्सव साजरा केला जात नाही का, असा प्रश्न विचारण्याचे कारण असे की बीड जिल्ह्यातील दोनशे पंचेचाळीस एस टी बसेस मुंबईच्या महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी कोकणातील गणेशोत्सव सण मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. कोकणात जादा वाहतुकीसाठी बीड जिल्ह्यातील बीड, धारूर, माजलगाव, परळी, गेवराई, पाटोदा, आष्टी, अंबेजोगाई अशा आठ एस टी आगारातील दोनशे पंचेचाळीस बसेस चालक वाहकासह मुंबईला बोलावून घेतले आहेत. बीड जिल्ह्यात दोन खासदार, किमान आठ आमदार आहेत. या लोकप्रतिनिधींना याच्याशी काहीच घेणे देणे नाही का? आगारानुसार बीड आगारातून चाळीस, धारूर आगारातून सव्वीस, माजलगाव आगारामधून सव्वीस, परळी आगारातून बत्तीस, गेवराई आगारामधून सव्वीस, आष्टी आगारातून सव्वीस आणि अंबेजोगाई आगारातून तब्बल त्रेचाळीस एस टी बसेस, बीड जिल्ह्यातून एकूण दोनशे पंचेचाळीस एस टी बसेस कोकणातील चाकरमान्यांना त्रास होऊ नये म्हणून मुंबईच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी एस टी बसेस मागून घेतल्या आहेत. प्रत्येक डेपोच्या लांब पल्ल्याच्या गाड्या या निर्णयामुळे रद्द करण्यात आल्या आहेत. त्यानंतर मध्यम पल्ल्याच्या सुद्धा अनेक बसफेऱ्या रद्द कराव्या लागल्या आहेत. बसेसची मागणी करताना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्येक आगार प्रमुखांना सूचना केल्यात. चांगल्या, स्वच्छ, सुस्थितीतील, विशेष म्हणजे कोणतीही बस गळकी असू नये अशाच गाड्या मुंबईला पाठवण्याचे वरिष्ठांनी निर्देश दिले आहेत. मुळात एस टी महामंडळाच्या बसेस कोकणातील जादा वाहतुकीसाठी गेल्या आहेत ही बाब बीड जिल्ह्यातील दोन खासदार, त्यापैकी एक खासदार दिल्ली निवासी आहेत, दुसरे खासदार बीड जिल्ह्यात असतात. जिल्ह्यातील सर्व आमदार बीड जिल्ह्यातच आहेत. प्रवासी जनतेतून सर्वच राजकीय पक्षांच्या आमदार खासदारांना एकच प्रश्न केला जातोय, कोकणात गणेश उत्सव साजरा केला जातो, मराठवाड्यात बीड जिल्ह्यात साजरा केला जात नाही का? अंबेजोगाई आगार तर उत्पन्नात सतत प्रथम येतो, मग अंबेजोगाई आगाराच्या एवढ्या बसेस का मागवण्यात आल्या? आता मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर अशा ठिकाणाहून येणाऱ्या प्रवाशांना नाईलाजाने खाजगी बसेसनी प्रवास करावा लागेल. जनतेची अडचण लोकप्रतिनिधी सोडवतील असा सोडवतील का, असाही सवाल प्रवासी जनतेतून केला जात आहे. बघूया लोकप्रतिनिधी दखल घेतात की नाही.